आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या पहिला श्रावणी सोमवार आहे. त्यामुळे बघा, उद्या श्रावणी सोमवारी बऱ्याच जणांचे श्रावणातले सोमवारचे उपवास असतात. जो कोणी श्रावणी सोमवारचे व्रत अगदी मनोभावे पूर्ण भक्तिभावाने करतो त्याच्या आयुष्यामध्ये, त्याच्या जीवनामध्ये महादेव कशाचीच कमी पडू देत नाहीत. अगदी ती व्यक्ती जर दारिद्र्याने ग्रासलेली असेल, त्या व्यक्तीच्या आयुष्यात काहीही सुरळीत चालू नसेल आणि जर त्या व्यक्तीवर भोलेनाथांची कृपा झाली तर अगदी त्या व्यक्तीचे दिवस जे आहेत ते रात्रीत पालटतात. त्यामुळे बघा, न विसरता तुम्ही प्रत्येक श्रावणी सोमवारी महादेवांचं नामस्मरण, चिंतन करायला विसरू नका. बघा, पण तुम्हाला काही कारणांमुळे उपवास करणं शक्य नाही किंवा काही उपाय करणं शक्य नाही आहे, तुम्ही नोकरीला आहात, व्यवसाय आहे तुमचा किंवा आणखीन काही कारणांमुळे तुम्हाला शक्य नाही, तर फक्त तुम्ही काय करायचं आहे, उद्या शिवमंदिरामधून ही वस्तू घरामध्ये आणायची आहे. लक्षात घ्या, या वस्तूचं एवढं महत्त्व आहे. जर तुम्ही श्रावणी सोमवार दिवशी शिवालयामधून ही वस्तू घरात आणली तर तुमच्या कामामधल्या अडचणी ज्या असतात तर त्या दूर होतात, धनप्राप्ती होऊ लागते. व्यवसाय, नोकरी असेल त्यामधून तुम्हाला हवा तसा मोबदला मिळत नसेल तर बघा तुमची आर्थिक परिस्थिती ही हळूहळू बदलू लागेल आणि नक्कीच सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढते. कारण बघा, श्रावण महिना हा भोलेनाथांना समर्पित असा महिना आहे आणि श्रावणी सोमवार हा भोलेनाथांचा अतिशय आवडता असा दिवस असतो. सोमवारच्या दिवशी आणि त्यातल्या त्यात श्रावणी सोमवारच्या दिवशी महादेवांची जर तुम्ही सेवा केली तर ती कधीच वाया जात नाही. त्यामुळे बघा, आपल्याला हा उपाय नक्की उद्या करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक वस्तू घरामध्ये आणायची आहे. श्रावणी सोमवारी शिवतत्व हे कित्येक पटींनी जागृत असतं आणि बघा, शिवालय जे असतं, शिवमंदिर, तर तिथे सकारात्मक ऊर्जा ही भरपूर प्रमाणामध्ये असते. म्हणजे बघा, कोणत्याही मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा जास्त असतो, तिथे कुठलीच नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे शिवालयातून ही वस्तू जर आपण उद्या श्रावणी सोमवारी घरामध्ये आणली तर आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि आपल्या घरामधल्या ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या दूर होतात. त्याचबरोबर जर तुमची आर्थिक प्रगती होत नसेल, व्यवसाय आहे, नोकरी आहे, त्यातून तुम्हाला काही मोबदला मिळत नाही, तुमच्या कष्टाप्रमाणे तुम्हाला त्याचं फळ मिळत नाही, किंवा एखादं काम आहे ते पूर्णत्वाला जात नाही, खूप दिवसांपासून तुमची एखादी इच्छा आहे ती अपूर्ण आहे, तुम्ही खूप प्रयत्न करताय पण त्यामध्ये इच्छित असं यश तुम्हाला मिळत नाही, किंवा एखाद्या कामामध्ये सततची विघ्न येत आहेत, खूप महत्त्वाचं काम आहे पण काही ना काहीतरी अडचणींमुळे, विघ्नांमुळे ते थांबलेलं आहे, तर नक्की तुम्ही ही वस्तू घरामध्ये आणायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे मी तुम्हाला सांगणार आहे, त्याचा उपाय काय करायचा आहे हे पण आपण बघायचं आहे. तर त्यापूर्वी आता बघा, उद्या श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही उद्या शिवपूजन करायचं आहे. तुम्हाला उपवास करणं शक्य असेल तर नक्कीच तुम्ही उपवास करा सोमवारचा, पण उपवास करणं नाही शक्य तर तुम्ही शिवपूजन करू शकता. घरामध्ये जे आपले शिवपिंड आहे त्यावर अभिषेक करायला विसरू नका. दुधाचा, पाण्याचा असा तरी अभिषेक तुम्ही करायचा आहे. श्रावणी सोमवारी शिवपिंडीवर अभिषेक करण्याला विशेष महत्त्व आहे. आणि अभिषेक करत असताना दूध जे आहे ते आपल्याला कोमट किंवा गरम घ्यायचं नाही, तर थंड दूध घ्यायचं आहे, कच्चं दूध घ्यायचं आहे आणि अशा पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेकाचं पाणी तीर्थ म्हणून तुम्ही घरातील सगळ्यांना थोडं थोडं प्यायला देऊ शकता आणि बाकीचं पाणी जे आहे ते रोपांना तुम्ही घालू शकता. तुळशीला आपल्याला हे पाणी घालायचं नाही. त्याचबरोबर आपल्याला शिवस्तोत्र, शिवलीलामृत यांचा पठण करायचं आहे. शिवष्टोत्तर नामावली याचं पठण आपल्याला करायचं आहे. आता बघा, अंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या आपल्याला गोमूत्र किंवा मग गंगाजल आणि दही या वस्तू टाकून त्याने स्नान करायचे आहे. यामुळे शरीराचं शुद्धीकरण होतं. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे तर कापूर आरती करायची आहे. सकाळ संध्याकाळ कापूर आरती आपल्याला करायची आहे महादेवांची. गणपती बाप्पांचं पूजन करून अशा प्रकारे महादेवांचं पूजन करायचं आहे. शिवपिंडीवर बेलपत्र, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. शिवपिंड असेल तर त्यावर आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे. श्रावणी सोमवारला शिवामूठ अर्पण करण्याचं देखील खूप महत्त्व असतं. मंदिरामध्ये जाऊन तुम्ही शिवामूठ अर्पण करा किंवा घरातील शिवपिंडीला शिवामूठ आपल्याला अर्पण करायचे आहे. आता बघूया की आपल्याला कोणती वस्तू शिवमंदिरामधून आणायची आहे. लक्षात घ्या, उद्या श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे शिवमंदिरामध्ये जायला विसरू नका. तिथे गेल्यानंतर आपल्याला नंदीदेवांना पहिल्यांदा नमस्कार करायचा आहे. त्यांना देखील बेलपत्र, पांढरी फुलं अर्पण करायची आहे आणि नंदीदेवांच्या कानामध्ये हरिओम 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 असं आपल्याला 3 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला शिवपिंडीचं दर्शन घ्यायचं आहे. जी कोणती शिवामूठ असेल तर ती तुम्हाला अर्पण करायची आहे.
आपल्या घरून तुम्हाला स्वच्छ पाणी न्यायचं आहे आणि त्याचा जलाभिषेक शिवपिंडीवर करायचा आहे. लक्षात घ्या, जलाभिषेक करण्यासाठी आपल्या घरूनच पाणी न्यायचं आहे. यामुळे आपल्या घराला जे काही वाईट शक्तींचा प्रादुर्भाव झालेला असतो किंवा ज्या काही दोष लागलेले असतात तर ते शिवकृपेने दूर होतात आणि आपल्या घराचं संरक्षण होतं. त्यामुळे आपल्या घरून नेलेलंच जे स्वच्छ पाणी आहे ते शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. पाण्यासोबत तुम्ही थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते पण त्यामध्ये मिसळा आणि अशा पाण्याने अभिषेक तुम्ही शिवपिंडीला करायचा आहे. यामुळे अनेक प्रकारचे पितृदोष देखील आपले दूर होतात. त्यामुळे असा जलाभिषेक तुम्ही करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तिथे बसून शिवस्तुती तुम्हाला म्हणायची आहे किंवा शिवअष्टोत्तर नामावली तुम्ही म्हणू शकता किंवा शिवलीलामृतातला 11वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. यापैकी तुम्ही काहीही पठण करू शकता. घरून जाताना एक दिवा आपल्याला तिथे न्यायचा आहे. मातीचा दिवा नेला तरी चालेल. तिथे तुम्ही अवश्य शिवपिंडीजवळ हा दिवा प्रज्वलित करा किंवा शिवालयामध्ये कुठेही तो दिवा तुम्ही ठेवू शकता. बघा, आपल्या घरून नक्कीच अशी मातीची पणती न्या किंवा कणकेचा दिवा न्या आणि असा दिवा शिवालयामध्ये शिवपिंडीजवळ प्रज्वलित करा. आता बघा, आपल्याला काय करायचं आहे, शिवालयातून येताना जे आपण पाणी शिवपिंडीवर अर्पण करत असतो आणि ते पाणी जलाधारीमधून थेंब थेंब पडत असतं, तर ते थोडंसं पाणी आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. त्याचबरोबर शिवपिंडीवर असणारं गोकर्णाचं फूल जे आहे, निळं गोकर्णाचं फूल आणि त्याचबरोबर धोत्र्याचं जे फळ असतं, काटेरी फळ, हे आपल्याला घरी आणायचं आहे. गोकर्णाची फुलं आणताना तुम्ही कितीही आणू शकता, पण निळी गोकर्णाची फुलं असावी आणि काटेरी जे धोत्र्याचं फळ आहे ते आपल्याला आणायचं आहे, लक्षात घ्या. आणि जे पाणी आपण जलाभिषेक करत असतो ते अगदी थोडंसं आणायचं आहे किंवा तिथेच तुम्ही थोडंसं पाणी घेऊन ते थोडंसं तुम्ही प्राशन करायचं आहे आणि तुमच्या मस्तकाला देखील लावायचं आहे. आता बघा, हे धोत्र्याचं फळ घरी आणल्यानंतर आणि गोकर्णीची फुलं जी आहेत ते घरी आणल्यानंतर काय उपाय करायचा आहे. देवघरासमोर बसायचं आहे. देवघरातला दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप जाळायचा आहे. यामुळे काय होतं, वातावरण प्रसन्न होतं आणि असा हा उपाय आपल्याला प्रसन्न वातावरणात करायचा आहे. हा उपाय तुम्ही उद्या संपूर्ण दिवसभर आणि अगदी तुम्ही 12च्या आत कधीही करू शकता. तर हे धोत्र्याचं फळ जे आहे त्याला दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. थोडेसे तांदूळ त्यावर अर्पण करायचे आहेत.
उजव्या हातामध्ये हे फळ घेऊन तुम्हाला शिवअष्टोत्तर नामावलीचं पठण करायचं आहे. म्हणजे शिवाची 108 नावं जी आहेत ती पठण करायची आहे किंवा ते जमत नसेल तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे. तुमची इच्छा जी आहे भोलेनाथांना सांगायची आहे आणि ते जे फळ आहे ते तुमच्या घरातील शिवपिंडीजवळ तिथे अर्पण करायचं आहे. त्यानंतर गोकर्णीचं फूल जे आहे पांढरं आणि निळं ते देखील शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि त्यातली काही फुलं अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहेत. लक्षात घ्या, उद्या अन्नपूर्णा देवीची सेवा देखील न विसरता करा. अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्वच्छ करून घ्या आणि अन्नपूर्णा देवीला तांदळाने आपल्याला अभिषेक करायचा आहे किंवा तांदूळ अर्पण करायचे आहे. स्वच्छ तांदूळ घ्या, अन्नपूर्णा देवीची मूर्ती एखाद्या ताम्हणामध्ये ठेवा, तिला हळद कुंकू लावा आणि तिच्या खांद्यापर्यंत तांदूळ येतील एवढे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत देवीला आणि ओम अन्नपूर्णा देवी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर गोकर्णाचं निळं फूल जे आहे, निळं पांढरं फूल, ते देवीला अर्पण करायचं आहे. लक्षात घ्या, अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात पार्वती देवीचं रूप आहे आणि जिथे अन्नपूर्णा देवीचं पूजन केलं जातं आणि विशेष करून श्रावणी सोमवारी ज्या ठिकाणी ज्या घरात अन्नपूर्णा देवीचं पूजन केलं जातं तिथे महादेवांचा वास हा निश्चितच असतो. त्यामुळे बघा, उद्या अन्नपूर्णा देवीला अशा प्रकारे गोकर्णाची फुलं आणि तांदूळ हे अर्पण करायला विसरू नका. दुसऱ्या दिवशी हे जे धोत्र्याचं फळ आहे तर ते तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता किंवा जिथे महत्त्वाची कागदपत्र ठेवलेली आहे तिथे ठेवू शकता. काही दिवसांनी तुम्ही ते विसर्जित केलं तरीही चालेल. नक्कीच हा उपाय करा, हे खूप महत्त्वाचं आहे. उद्याच्या दिवशी जर तुम्ही धोत्र्याचं फळ आणि गोकर्णीची फुलं जर घरामध्ये आणली तर बघा नक्कीच आपल्या प्रगतीच्या मार्गातले अडथळे जे आहेत ते दूर होतात आणि शिवपार्वतीच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर सर्व काही मिळते. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.